DARYAPUR तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे नाव संपूर्ण जिल्ह्याबरोबरच इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा चांगला भाव मिळतोय यासाठी ओळखले जाते. याचे उदाहरण म्हणजे धारणी येथील शेतकरी दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूरमध्ये सोयाबीनला उच्च भाव मिळत असल्याने आपला माल घेऊन आले. जिल्ह्यासह इतर जिल्ह्यात सुद्धा दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे नाव धान्याच्या उच्च भावासाठी प्रसिद्ध असल्याने इतर तालुक्यातील तसेच इतर जिल्ह्यातील शेतकरी आपल्याला चांगला भाव मिळावा त्यासाठी दर्यापूर मार्केटमध्ये माल घेऊन येतात. धारणी येथील शेतकरी बाबू जावरकर, राजू जावरकर, बैराम धरसिंगे, रामकिसन मोतीराम जावरकर, सुनीताबाई रामकिसन जावरकर हे शेतकरी आपले धान्य घेऊन कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूर येथे घेऊन आले व आपला माल 6600 रुपये या भावात गेल्याने समाधान त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होते. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाबाराव पाटील बरवट, उपसभापती नंदू पाटील ब्राह्मणकर व सचिन हिम्मत मातकर हे उपस्थित होते. श्रद्धा मस्के, विदर्भ न्यूज, दर्यापूर.